नमस्कार रसिक श्रोते हो. ज्येष्ठ लेखक, साहित्यिक आणि आपल्या सगळ्यांचे आवडते पु ल देशपांडे यांच्या काही सुरेख ओळी वाचनात आल्या, त्या आपल्यासोबत शेअर करते. दुर्दैवाने सहानुभूती हा शब्द आजकाल दुःखद घटनांच्या वेळीच वापरला जातो. दुर्दैवाने सहानुभूती हा शब्द आजकाल फक्त दुःखद घटनांच्या वेळीच वापरला जातो. वास्तविक सहानुभूती म्हणजे सह अनुभूती. दुसऱ्याचा अनुभव आपला मानून त्याच्या अनुभवात, त्याच्या अनुभव विश्वात शिरणं ही माणसाची महान शक्ती आहे आणि तीच खरी सहानुभूती, सह अनुभूती. किती विचार करायला लावणाऱ्या ओळी आहेत आणि नक्कीच आचरणात आणण्यासारख्याही आहेत. पु ल देशपांडे. ओळी कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनापासून धन्यवाद.